नवरात्र साजरी झाली हटके पद्धतीनं. समाजभान, सृजनशीलता आणि गौरवाचा जल्लोष पंढरपूरमध्ये. पंढरपूर शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ व संतोष भाऊ नेहतराव मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून साजरा होत असलेला नवरात्र महोत्सव यंदा केवळ पारंपरिक उत्सवापुरता मर्यादित न राहता सामाजिक भान, सांस्कृतिक सृजनशीलता आणि मान्यवरांचा गौरव या त्रिसूत्रीवर आधारित भव्य उपक्रमात परिवर्तित झाला आहे. गेल्या आठवड्याभरात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी शहरात सकारात्मकतेचा उत्सव रंगला. विशेषतः महिलांसाठी आयोजित केलेल्या गरबा दांडिया स्पर्धा, खुल्या नृत्य सादरीकरणानं महिलांच्या कलागुणांना नवे मंच मिळवून दिले. रामभक्त कारसेवकांचा सन्मान, श्रद्धा आणि अभिमानाचा संगम. नेहतराव परिवाराच्या वतीनं साकारण्यात आलेल्या प्रतिकात्मक श्रीराम मंदिराच्या देखाव्यानं शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या भावनिक क्षणात पंढरपुरातील पंचवीस कारसेवकांचा रामभक्त कारसेवक म्हणून जय श्रीरामच्या गजरात सन्मान करण्यात आला. हा क्षण पंढरपूरकरांच्या अभिमानाचा ठरला. सामाजिक गौरव पुरस्कार, कर्तृत्वाला सन्मानाची सलामी. दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक गौरव पुरस्कार वितरणचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या पुरस्कारानं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना गौरवण्यात आले. वैद्यकीय सेवा, डॉक्टर धनंजय सुनंदा देशपांडे, निस्वार्थ वैद्यकीय सेवेचा उत्कृष्ट आदर्श. उद्योग क्षेत्र, शीतल श्रेयस खटावकर, माहेरची लेक ते शकणी फूड्स पर्यंतचा प्रेरणादायी प्रवास. क्रीडा क्षेत्र, श्रीराम थिटे व रेश्मा राहुल थिटे, पंढरपूरच्या राष्ट्रीय कार्य क्रीडा क्षेत्रात ठसा. शैक्षणिक क्षेत्र, प्राध्यापक डॉक्टर फैमिदा शब्बीर बिजापुरे, तेहतीस वर्षाची समर्पित शैक्षणिक सेवा. रील स्टारचाही सन्मान. सामाजिक प्रबोधन आणि जनजागृतीसाठी सोशल मीडियावर कार्य करणाऱ्या पंढरपूरच्या रील स्टार्स यांनाही यावेळी गौरवण्यात आले. समाज माध्यमातून शहराच्या कर्तृत्वाचा झेंडा राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणाऱ्या या कलाकारांचा सन्मान उपस्थितांचं लक्ष वेधून गेला. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या गौरव सोहळ्यास हरिभक्तपरायण सखाराम महाराज संस्थान अमळनेर येथील प्रसाद महाराज अमळनेरकर, श्रीनाथ महाराज शिरवळकर, श्री दत्तात्रय कोबळे, बंडू गोफणे, संतोष भाऊ आणि सुरेश भाऊ नेहतराव तसेच दीपाली संतोष नेहतराव, विशाखा निखिल नेहतराव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. पंढरपूरचा उत्सव झाला प्रेरणादायी. श्रद्धा, कला, समाजभान यांचा अद्वितीय संगम.